आणि बीडच्या भगवान गडाला निधी मंजूर करण्यात आलाय, परंतु या निधीचं श्रेय मी माझ्याकडे कधीच घेणार नाही असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी खरं तर म्हटलेलं आहे. हा निधी 2014 साली मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता आणि श्रेय घेण्यासाठी माझ्याकडे इतर अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे जे लोक माझ्यावरती श्रेयवादाचा आरोप करतात त्यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. भगवानगडासाठी सरकारकडनं 3 कोटींचा निधी मंजूर झालाय. या निधीतनं या गडावरच्या अतिथीगृहाचं कामकाज करण्यात येईल अशी माहिती काल मुंबईत देण्यात आली. त्यानंतर गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी पंकजावर टीका करत हा निधी त्यांनी नाही तर मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे कुणीही त्याचं श्रेय घेऊ नये असं विधानही केलं होतं.
कुठली स्टेटमेंट दिले नाही, मी काही जाहीर केलं नाही, मला काही त्याच्याबद्दल मी तो निधी जाहीर केला जेव्हा मी दसऱ्यावर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर गेले होते. मी काही दिलं का? तुम्ही मीडिया आलेत, मी ऑफिशियली कुठलं स्टेटमेंट दिलंय का? का मी काही प्रेस नोट घेतली का प्रेस घेतली? माझं म्हणणं हे सगळं श्रेय भगवान दादांचं आहे, त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे. माझं अजिबात त्याचं श्रेय असं मी कधी लाटणार नाही आणि श्रेय लाटण्यासाठी माझ्याकडे एवढे काम आहे ते तेव्हा आज मंजूर झालेलं आहे. मी ॲब्सोल्युटली त्याच्यावर कुठलंही स्टेटमेंट केलेलं नाही. उगीच माझ्या नावाने आता हे दुःख होतं.